शिवसेना पदाधिकारी मार्गदर्शन मेळावा काने येथे पार पडला. माझ्यासमोर प्रभावी उमेदवार नाही असे प्रतिपादन खासदार श्रीरंग बारणे यांनी या मेळाव्यात केले. मेळाव्याला संबोधित करण्यासाठी मावळचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे उपस्थित होते. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख राजू खांडभोर यांनी प्रास्ताविक केलं. जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब कदम, जिल्हा प्रमुख गजानन चिंचवडे, जिल्हा महिला संघटक शादान चौधरी, तालुका संपर्क प्रमुख गणेश जाधव, तालुका संघटक बाळासाहेब फाटक, अंकुश देशमुख, सुरेश गायकवाड, तालुका उपप्रमुख आशिष ठोंबरे, चंद्रकांत भोते, पंचायत समिती माजी उपसभापती शरद होळावळे, लोणा शहर प्रमुख सुनील इंगुळकर,
उपशहर प्रमुख संजय भोईर,
वडगावचे शहर प्रमुख प्रवीण ढोरे, देहू शहर प्रमुख सुनील हगवणे, देहूरोड कंटोन्मेंट बोर्डाच्या माजी अध्यक्षा सुनंदा आवळे, वाहतूक जिल्हा सेना जिल्हा प्रमुख महेश केदारी, युवती सेना तालुका प्रमुख दीपाली भिल्लारे, युवा सेना तालुका प्रमुख अनिकेत घुले, विद्यार्थी सेना तालुका प्रमुख धनंजय नवघने, नगरसेवक माणिक मराठे, शिवदास पिल्ले, नगरसेविका सिंधू परदेशी आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब कदम यांचाही सत्कार करण्यात आला. तळेगाव येथील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. दत्ता भेगडे यांची शहर प्रमुख म्हणून निवड करण्यात आली. सूत्रसंचालन उपतालुका प्रमुख मदन शेडगे यांनी तर आभार सहसंघटक यशवंत तुर्डे यांनी मानले. मावळ वार्ता प्रतिनिधीशी बोलताना खासदार श्रीरंग बारणे म्हणाले,
महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून मला काम करण्यासाठी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी निर्देश दिलेले आणि त्या पद्धतीने संपूर्ण मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा पक्षाची यंत्रणा त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाची यंत्रणा सक्षमतेने काम करायला सज्ज झालेली आहे. गेल्या पाच वर्षामध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातून अतिशय प्रभावीपणे लोकसंपर्क ठेवून जनहिताची कामं सातत्यानं मार्गी लावण्याचं काम मी केलेलं आहे. अनेक कामं कामं करत असताना सर्वसामान्याला पाहिजे अशा प्रकारे त्यांच्याशी संवाद देखील साधलेला आहे. ही निवडणूक खरं तर देशाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होत असताना विरोधी पक्षामध्ये एकी देखील दिसत नाही आणि विरोधी पक्षाचे उमेदवार देखील तुल्यबळ खरं तर नाही आहेत. या मावळ लोकसभा मतदारसंघातून मी स्वतः निवडणूक लढवत असताना संपूर्णपणे पक्षबांधणी केलेली, त्याचबरोबर या संपूर्ण मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे चांगला प्रभाव देखील आहे. माझ्या समोर असा प्रभावी उमेदवार आज मला दिसत नाही, कारण उमेदवाराचं काम किंवा कर्तृत्व किंवा या मतदारसंघाशी संपर्क असा कोणताही कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराचा नाही. त्यामुळं सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य मतदार या मावळ लोकसभा मतदारसंघातील माझ्याबरोबर राहतील इतका विश्वास मला आहे.